नमस्कार. Parent Academy इंडिया या आपल्या यूट्यूब चॅनलचा हा पुढचा एपिसोड. आज आपण एका फार गमतीदार विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. माणसाला शिस्त पाहिजे का? तर ह्याचं उत्तर पन्नास वर्षापूर्वी अगदी निशंकपणे हो, शिस्त पाहिजे असंच होतं. पण साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये आपण जसे हिप्पीज, फ्लावर पॉवर नावाची गोष्ट जगभर पसरली, तेव्हा मुलांना मोठं करण्याच्या एक वेगळ्या वेगळ्या पद्धतींचा जन्म झाला. कारण अख्ख्या समाजाकडेच बघायची आपली दृष्टी बदलली. आपण सगळ्यांनी लोकशाही अंगीकारली, आपण लोकांना स्वातंत्र्य जास्त पाहिजे, फक्त आपल्याला एखादी गोष्ट पटत नाही म्हणून त्यांना त्या खोपच्यामध्ये बसवून दाबून दडपून करायचं बंद केलं पाहिजे, असे विविध प्रकारचे तात्विक मुद्दे हे रोजच्या बोलण्यामध्ये यायला लागले आणि त्याचा पालकत्वावर खूप मोठा परिणाम झाला की जर हे आपण मोठ्या माणसांसाठी बोलतो आहोत तर लहान मुलांपासूनच याची सुरुवात का नाही करायची, मुलांना स्वतःच्या पद्धतीने मोठं का नाही होऊ द्यायचं. आणि हे जेव्हा जगभर सुरू झालं तेव्हा स्वातंत्र्य किती आणि शिस्त किती ह्याच्यावर मोठे मोठे वाद चालू झाले. आता शिस्त किती पाहिजे हा फार अवघड मुद्दा आहे, कारण पालक म्हणून तुम्ही दोघं जणं आणि तुमच्या घरात असलेले आजी आजोबा आणि इतर थोरले मिळून, तुमच्या मित्रमंडळींमधली लोकं मिळून हा सगळा मुद्दा ठरतो. प्रत्येक सिच्युएशनसुद्धा त्याप्रमाणे सुद्धा शिस्त बदलत जाते. मी आज किती शिस्त लावायची ह्याच्याबद्दल तुमच्याशी नाही बोलत आहे, एका खूप वेगळ्या पण दुर्लक्षित भागाबद्दल तुमच्याशी बोलतो आहे की शिस्त म्हणजे निश्चित काय, कशासाठी ही शिस्त लावतो आपण आणि शिस्त लावण्याची जी प्रोसेस आहे त्याचं मेंदूत काय होतं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. अगदी जर ढोबळ व्याख्या करायची म्हटली शिस्तीची तर ती अशी होईल की विशिष्ट सिच्युएशनमध्ये, विशिष्ट परिस्थितीमध्ये माणसाची वागायची एक विशिष्ट पद्धत असावी जी त्या सिच्युएशनला अनुरूप असावी. एकटा असताना सुद्धा व्यक्तींनी काही विशिष्ट नियम पाळावेत की जे त्या व्यक्तींनी स्वतःसाठी, त्याच्या कुटुंबानी, त्याच्या समाजाने ठरवलेले असतील. म्हणजे नेहमीचा तो जोक असतो ना की रात्रीच्या दीड वाजता पूर्णपणे निर्मनुष्य रस्त्यावर सुद्धा जर लाल सिग्नल असेल तर जर्मन माणूस किंवा जपानी माणूस शांतपणे तो सिग्नल हिरवा व्हायची वाट बघत तिथे थांबतो आणि भारतीय माणूस सकाळी साडेनऊच्या घाईत सुद्धा लाल सिग्नल तोडून दणादण घुसत असतो.
अशा प्रकारे ती शिस्त असते. म्हणजे एक स्वयंशिस्त असते, एक कौटुंबिक शिस्त असते आणि एक सामाजिक शिस्त असते. तर ह्याच्या मागे निश्चित काय असतं आणि या शिस्तीचं काय होतं डोक्यामध्ये, ह्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलतोय. आपल्या मेंदूची रचना फार गमतीदार आहे. तुम्ही सगळ्यांनी मेंदूची चित्र बघितलेली आहेत, त्याचे स्केचेस बघितले आहेत. काही लोकांनी कदाचित प्रत्यक्ष मेंदू म्हणजे दुसऱ्याचा बघितलेला असेल. तर मेंदूचा जो वरचा भाग असतो तो असं वळ्यावळ्यांचं कार्पेट, म्हणजे एखादा कपडा चुरगळून त्याचा असा बॉल करून ठेवावा त्याप्रमाणे तो मेंदू दिसतो. हा जो वरचा भाग असतो ह्याला कॉर्टेक्स म्हणतात. त्याच्या आतमध्ये म्हणजे तुम्ही जर एखादा फ्लॉवरचा गड्डा चिरला तर त्याची ती वरची फुलं जी असतात ती कॉर्टेक्स असतात, पण आतले देठ आणि ते जे स्टेम असतं, मोठा देठ जो असतो तसा आत एक मेंदूचा भाग असतो. म्हणजे समजा हाताची जर आपण अशी मूठ वळली तर हा वरचा दिसणारा कॉर्टेक्सचा भाग आहे, पण आतमधला हा जो देठ आहे मेंदूचा हा खूप महत्त्वाचा असतो. ह्याच्यामध्ये आपलं हृदय चालवणारे, श्वासोश्वास चालवणारे, अन्नमार्ग चालवणारे अशी अनेक फंक्शन्सची सेंटर तिथे असतात. आणि हा जो मधला भाग आहे ना, हा तर फार गमतीदार आहे बरं का. ह्याला लिंबिक सिस्टीम किंवा पॅपेस सर्किट अशी वेगळी वेगळी नावं त्यातल्या काही काही भागांना एकत्र करून देण्यात आलेली आहेत. हा आपला भावनिक मेंदू असतो. हा आपल्याला दिसत नाही कारण तो कॉर्टेक्स खाली झाकलेला असतो. कॉर्टेक्सचं पूर्ण कव्हर असतं त्याच्यावर. हा जो भावनिक मेंदू आहे हा मेंदूच्या सर्व भागांना कनेक्टेड असतो. म्हणजे तुमचं शरीर कसं हालचाल करणार, तुमचे रिफ्लेक्सेस कसे असणार, हे सुद्धा तुम्हाला अनेकदा भावनिक मेंदू थेट सांगतो. जशी आपली वाढ व्हायला लागते तसा मेंदूचा हा जो पुढचा भाग आहे, जो तुमच्या कपाळाच्या मागे असतो, ज्याला प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स किंवा मराठीमध्ये प्रमस्तिष्क म्हणतात, तो तयार व्हायला सुरुवात होते. आणि त्याच्यातल्या ज्या नर्व्ज असतात त्यांच्यावर एक विशिष्ट प्रकारचं आवरण निर्माण व्हायला सुरुवात होते, त्याला मायलिन म्हणतात. मायलिनमुळे या नर्व्जमधला संदेश जाण्याचा जो वेग आहे तो वीस, चाळीस, पन्नास, शंभर पटीने वाढायला सुरुवात होते. आता ह्याचा सगळ्याचा अर्थ काय हो? ह्याचा अर्थ असा की भावनिक मेंदूनी काय करायचं हे तुम्हाला सांगायला सुरुवात जी होते ती जन्मतः होते. पण जशी मेंदूची वाढ होते तसतसं प्रमस्तिष्क ठरवतं की भावनांवर डायरेक्ट ॲक्शन करायची का विचार करून विचाराने ठरवलेली ॲक्शन करायची. म्हणजे भावनांना कंट्रोल करण्यासाठी, भावनांवर विचारांचं प्राबल्य येण्यासाठी त्या मेंदूची वाढ आवश्यक असते. ही वाढसुद्धा जन्मतः सुरू होते आणि जवळजवळ वय वर्ष पंचवीसपर्यंत टिकते. त्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना ॲक्च्युली तिशीमध्ये किंवा चाळीशीमध्ये आपल्याला जरा आता आपल्या आयुष्याचा अंदाज आलाय असं फिलिंग यायला सुरुवात होते. खरी मॅच्युरिटीची जी फिलिंग आहे ती बरेचदा तिशीच्या आत येत नाही हो. त्याचं कारण मेंदू तितका तयारच झालेला नसतो मुळे.
हा भाग फार महत्त्वाचा आहे. म्हणजे शिस्त लावताना सुद्धा ती आयुष्यभर चालणारी गोष्ट आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपण आपल्या मुलांशी जसं वागतो, समाज मुलांशी जसं वागतो, म्हणजे हा सगळ्या जगाकडनं मुलांना जो इनपुट मिळतो त्यावर ॲक्च्युली या प्री फ्रॉन्टल लोबचं प्रोग्रामिंग होत असतं. म्हणजे हा जो प्रमस्तिष्काचा भाग आहे ज्याच्यात खरं आपलं व्यक्तिमत्व ठरतं, हा भाग हा आजूबाजूला काय घडतं आहे ह्याच्याकडून सुद्धा इनपुट घेत असतो आणि प्रोग्राम होत असतो. त्याच्यामुळे कशा प्रकारचे नियम वातावरणामध्ये दिसत आहेत हे तिथे इम्प्रिंट होतं आणि तो मेंदू स्वतःही ते नियम पाळायला शिकतो. हा फार महत्त्वाचा भाग आहे. आई वडील कसे वागतात, आजी आजोबा कसे वागतात, आजूबाजूचे लोक कसे वागतात, हे का महत्त्वाचं आहे तर ते ह्याच्यासाठी की तुम्ही टी व्ही पुढे बसून जेवणार असाल पण लहान मुलाला मात्र कॅमेरा किंवा फोन समोर ठेवून जेवू घालू नका असं म्हणणार असाल तर ते होणार नाही, कारण त्याचा मेंदू ते ॲक्सेप्ट करणार नाही आहे. हा त्या कंडिशनिंगचा भाग आहे. हा आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. सर्व प्रकारचे पेरेंटिंगमध्ये तुम्हाला असं सांगितलं जात असेल की आईवडिलांचं वागणं खूप महत्त्वाचं असतं. ते का महत्त्वाचं असतं तर ते ह्याच्यासाठी की तुम्हाला बघून त्या प्रीफ्रॉन्टल लोबचं प्रोग्रॅमिंग होतं आहे. त्यामुळे शिस्त ही वर्तणुकीतून पण आजूबाजूला काय दिसतंय त्याच्यावरही महत्त्वाची असते. गाडीची काच खाली करून शिव्या देणारा बाबा जेव्हा तेच शब्द लहान मूल घरी वापरतं तेव्हा दचकतो, पण त्याच्या लक्षात येत नाही की आपण काय करतो आहोत आणि हे ट्रेनिंग कुठे होतं आहे. लोकं म्हणतात पण अहो आम्ही आमच्या घरात असं बोलत नाही. कदाचित तुम्ही तुमच्या घरात बोलत नसाल, पण चार भिंती बाहेर गेल्यावरचं तुमचं वागणं, तुमच्या घरामध्ये टी व्ही आणि इंटरनेट नावाची जी गोष्ट आहे त्याच्यातून बोललं जाणाऱ्या गोष्टी आणि त्या जर तुम्ही सगळे बसून ऐकत असाल तर त्या योग्य आहेत. It is okay to speak like this असा त्या मुलाचा समज व्हायची शक्यता असते. त्यामुळे या सर्व गोष्टींचा ॲक्च्युअली मेंदूच्या रचनेवर, मेंदूच्या कनेक्शन्सवर आणि मेंदूच्या प्रोग्रॅमिंगवर परिणाम होत असतो आणि त्या प्रकारची शिस्त त्या मेंदूला लागत असते. दुसरा एक महत्त्वाचा भाग आणि हा खूप खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे अगदी काळजीपूर्वक ऐका. माणूस भीतीच्या अवस्थेत असताना मेंदूचं प्रोग्रॅमिंग नीट होत नाही, ते फक्त भीतीचं प्रोग्रॅमिंग होतं. म्हणून मुलांना हाणून मारून धमक्या देऊन शिस्त लावायची नसते, कारण ती शिस्त फक्त त्या भीतीपुरती टिकते. त्याच्यामुळे ज्या सिच्युएशनमध्ये ती भीती असते त्याच सिच्युएशनमध्ये ती शिस्त दिसते. ज्या सिच्युएशनमध्ये ती भीती नसते त्या सिच्युएशनमध्ये ती शिस्त टिकत नाही, कारण त्यांचे पाय एकत्र बांधले जातात. भीतीशिवाय ती शिस्त राहू शकत नाही, स्वतःच्या पायावर उभी राहत नाही.
हा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे मुलं एकटी असताना, मुलं शांत असताना, मुलं स्वतःच्या स्वतः असतानाही त्यांनी विशिष्ट वातावरण निर्माण ठेवावं किंवा विशिष्ट पद्धतीने वागावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती शिस्त शांतपणे, प्रेमाने, आपुलकीने, हळूहळू over a long period of time, अनेक महिने, अनेक वर्षांच्या कालावधीमध्ये लावावी लागते. एक फटका मारला आणि पोरगं सरळ केलं, ही शिस्त फक्त फटक्यापुरती टिकते. फटका गेला की ती शिस्त जाते. शिस्त लावण्याच्या मागचा हा सगळा मोठा शास्त्रीय धांडोळा आहे की भावनिक मेंदूवर वैचारिक मेंदूचं प्राबल्य हळूहळू निर्माण होणे, त्या प्रकारची न्यूरोलॉजिकल अरेंजमेंट होणे, त्या संदेशांची देवाणघेवाण जास्त वेगाने होणे आणि त्या प्रमस्तिष्काचं, त्या वैचारिक मेंदूचं प्राबल्य वाढत राहणे आणि त्याचं प्रोग्रॅमिंग हे आजूबाजूला बघून अनुभवाने शिकणे, हा सर्व त्या शिस्तीच्या मागचा भाग आहे. त्याच्यामुळे आता जेव्हा तुम्ही मुलांना शिस्त लावायचा विचार कराल तेव्हा या सगळ्याचं भान ठेवा. शांत वातावरणामध्ये, प्रेमाने, आपुलकीने आणि हळूहळू over long period of time शिस्त लावा. मी चार वेळा सांगितलं आणि तू का ऐकलं नाही, ह्याचं कारण ते कनेक्शन अजून मेंदूत तयार झालं नाही आहे. ह्याचा अर्थ एकाच वेळेस शंभर वेळा सांगा असं नाही. एका विकेंडला शंभर उठा बैठका काढायच्या आणि पुढचा महिनाभर काहीच करायचा नाही तर शरीर बलदंड होत नाही. त्याच्यासाठी रोज दहा सूर्यनमस्कार घालावे लागतात. ते जसं व्यायामाचं शरीरासाठी आहे तसंच शिस्तीचं मेंदू आणि मनासाठी आहे. हळूहळू, नियमित, प्रेमाने, न चुकता वर्षानुवर्ष की ते आपोआप घडतं आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, परंतु तेथे विज्ञानाचे अधिष्ठान पाहिजे.